नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचे या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज मी शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे. मी माझ्या पद्धतीने जशी बनवते ना तशीच तुम्हाला सांगणार आहे. बघा तुम्हाला आवडली तर. हे मी अर्धा किलो शिमला मिरची घेऊन आलेली. आता याची मी भाजी बनवणार आहे. छान याला धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश शिमला भेटलेले. तर चला तर मग करूया आपण शिमला मिरचीची भाजी. तर सर्वात आधी मी याला कट करून घेणार आहे. असं कट करते आणि यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या बिया मी साईडला काढून घेते. तुम्ही बघू शकता बिया मी साईडला काढलेल्या आहे. आणि आता आपल्याला जसा हवा आहे ना आकार तसा आकार तुम्ही देऊ शकता याला, पण मी नॉर्मल जसं आपण चौकोनी कट करता का नाही भाज्या त्या प्रकारेच कट करत आहे ही भाजी. तर मी एक तुम्हाला कट करून दाखवली आहे. सर्व मिरच्या मी असंच कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा, हे सर्व मिरच्या मी छान अशा कट केलेल्या आहेत एकदम चौकोनी अशा. तुम्ही बघू शकता हे अर्धा किलो शिमला मिरची आहे. छान धुवून याला कटिंग वगैरे झालेली आहे. त्यानंतर मी कांदा पण लगेच कट करून घेतलेला आहे. एक कांदा घेऊन त्याला पण छान असं बारीक कट करून घेतलेला आहे. चार पाच पाच का पाकळ्या लसणाच्या सोलून छान याला वाटून घेतलेला आहे. कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. एवढं साहित्य लागतं आणि एक शेंगदाण्याचं कूट लागतं. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून तेल टाकून तेल छान गरम झाले की जिरे मोहरी टाकलं. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आता कांदा टाकणार आहे. कांद्याला छान फिरवून घ्यायचं. कांद्याचा लाल कलर येईपर्यंत त्याला असं फिरवत राहायचं. कांदा लाल झाला की यामध्ये थोडंसं आता कढीपत्ता टाकायचं. त्यानंतर वाटलेलं जे लसूण आहे ना ते लसूण पण यामध्ये टाकून देणार आहे. आणि आता या सर्वाला असं फिरवून घ्यायचं. एकदम ब्राऊन कलर व्हायला पाहिजे कांदे आणि लसणाचा. त्यानंतरच आपली फोडणी पक्की होते. हे झाल्यानंतर आता यामध्ये मी कट केलेली शिमला मिरची टाकून देत आहे. आता याला तेलामध्येच एक पाच सात मिनिट आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तेलामध्येच याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, असंच याला फिरवून घ्यायचं. कारण तेलामध्ये जेव्हा ही शिमला भाजली जाते ना तेव्हा ह्याची वेगळीच चव येते. यामध्ये मी डाळी वगैरे काही ॲड केलेलं नाही. तुम्हाला करायचं असतं तुम्ही करू शकता. डाळी टाकल्यावर पण छान लागते. आता याला छान असं फिरवून घेऊन झाकण ठेवून एक दोन तीन मिनिट थांबणार आहे. दोन तीन मिनिटांनंतर भाजी एकदम मऊ पडते. तुम्ही बघू शकता कलर एकदम चेंज झालेला आहे हिचा. आता हिला छान असं फिरवून घेते. एकदम मऊ झाली आहे का नाही मी बघते याला हातामध्ये घेऊन एकाला दाबून, पण अजून तेवढीही शिजलेली नाही, थोडंसं शिजायचीच आहे. त्याआधी आपण आता यामध्ये मसाले ॲड करूया. तर मी काय केलं, सर्वात आधी लाल तिखट टाकत आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची. या सर्वाला आता फिरून घ्यायचं आहे आपल्याला. त्याआधी मी थोडीशी कोथिंबीर टाकून देते. कोथिंबीर मी थोडीशी यूज केलेली कारण गोळ्या वगैरे चालू आहेत म्हणून मी थोडीच कोथिंबीर टाकलेली आहे. छान याला फिरवून घ्यायचं, हे बघा असं. त्यानंतर भाजी एक दोन तीन मिनिटानंतर शिजली की यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचं. याला पण छान फिरवून घ्यायचं. जे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते सर्व भाजीमध्ये गेलं पाहिजे असं याला फिरवून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे. वास तर खूप छान येत आहे. अगदी साधी सोप्या पद्धतीने मी भाजी बनवलेली आहे.
खायला एकदम भारी लागते, एकदम टेस्टी लागते. सर्वांना माझ्या हाताची शिमला मिरचीची भाजी खरंच खूपच आवडते. तुम्ही याला चपातीसोबत, रोटीसोबत खाऊ शकता. एकदम छान अशी झालेली आहे. तुम्हाला जर आवडली या पद्धतीने तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल ना तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनेलला लाईक, शेअर करायला विसरू नका. बाय.